तळोदे शहरात मोकाट गुरांच्या पालिका प्रशासन बंदोबस्त करणार का? तळोदे शहरात मोकाट गुरे भर रस्त्यात कळपच्या कळप उभे राहून रहदारीला अडचण निर्माण करतात. वाहन काढताना मोठी कसरत करावी लागत असून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शहरातील भन्साली प्लाझा ते बसस्थानक पावेतो दररोज संध्याकाळी ठिकठिकाणी गुरांचे कळप उभे राहत असून त्यामुळे रहदारीला अडथळा निर्माण होत असतो. परंतु पालिका प्रशासन बघ्याची भूमिका घेत असून कोणतेही उपाय करत नाही. अपघात होण्याची वेळ पाहत आहेत का, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून नागरिकांनी पालिका प्रशासनाला गुरांबाबत कळवले असून परंतु कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आली नाही. संध्याकाळी नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. पालिका प्रशासनाने लवकरात लवकर गुरांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांमधून करण्यात येत आहे. ऐसा स्वाद रहे सदा याद. काकाजी नमकीन, काकाजी नमकीन.